राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असताना कॉमेडियन कामरा याने एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया येऊन दिली. त्यामध्ये त्यांनी एकनाथ शिंदे यांनाच गद्दार ठरवलं आहे का, अशी सुद्धा सगळीकडे चर्चा रंगलेली आहे. तसेच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सुरू असलेलं शीतयुद्ध अखेर सर्वांसमोर काही दिवसात येणार का, याकडे लक्ष लागलेलं आहे. बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. कमळाबाई वाटणार शेवई, खजूर आणि ड्रायफ्रूट. माशाअल्लाह, ईद निमित्त मोदीजानची सौगात. मुसलमानांशी प्यार ही प्यार. हिंदुत्ववादी म्हणून मोदी वावरणारे आता ईद निमित्त मुसलमानांना जवळ करणार. कुणाल कामराने पुन्हा चोपले, हम होंगे कंगाल, देश का सत्यानाश, माफी मागणार नाहीच. पुढचा शो एल्फिन्स्टन ब्रिजवर. देश का सत्यानाश करणारे मोदी यांच्यावर कामराने पुन्हा एकदा टीका केली. गणेश मूर्तिकार मोदी सरकारला भिडणार. पीओपी संदर्भात केंद्राच्या सूचनांविरोधात उच्च न्यायालयात मागणार दाद. तेवीस एप्रिलला सुनावणी. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतो गणेश उत्सव. छत्रपती शिवरायांचे किल्ले देखभालीसाठी आमच्या ताब्यात द्या, राज्य सरकारची केंद्राकडे मागणी. भारतीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले राज्य सरकारने केंद्राकडे मागितले आहेत. शिवसेनेच्या बदनामी प्रकरणी फशीव सेना सोशल मीडिया अकाउंट विरोधात गुन्हा दाखल. तसेच पेज चालवण्यासाठी आर्थिक मदत करणाऱ्यांचाही शोध घेणार. फशीव सेना या पेजविरोधात साईनाथ दुर्गे यांनी तक्रार दाखल केली आहे. भगवती रुग्णालयाच्या खाजगीकरणाचा डाव उधळून लावू, पालिका प्रशासनाविरोधात शिवसैनिकांनी केले जोरदार आंदोलन. भगवती रुग्णालय जर खाजगीकरण केले तर मुंबई चक्काजाम करू, शिवसेनेचा इशारा. भास्कर जाधव नको म्हणजे विरोधी पक्षनेता नको अशी भावना ठेवू नका, भास्करराव जाधव यांचे देवेंद्र फडणवीस यांना आव्हान. तर विरोधी पक्षनेता मी तुम्हाला नको तर दुसरा तरी द्या, पण लोकशाहीप्रमाणे वागा, देवेंद्र फडणवीसांना सल्ला. मध्यरात्री कार्यालय उघडलेच का? कोणती कागदपत्रे पळवली? कर्जतच्या कोल्हारे ग्रामपंचायतीत मिंद्यांचा रात्रीच खेळ चाले. गावकरी येताच बगलबच्चे पाय लावून पळाले. महिलांना शेतकरी म्हणून मान्यता नसल्यानेच अनेक संकटे, पी साईनाथ यांचे प्रतिपादन. महिला, शेती आणि काम या विषयावर त्यांनी व्याख्यान दिले. तसेच लाडक्या बहिणीसाठी तरतूद कुठून करणार अशीही त्यांची माहिती. उन्हाच्या चटक्यात वाढ शक्य. वादळी पावसाचे ढग दूर झाल्याने राज्यात उन्हाची ताप पुन्हा वाढू लागली आहे. आजपासून राज्यात उन्हाचा चटका आणखीन वाढण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे.
कृषी विभागाचा प्रशासकीय चेहरा बदलण्याच्या हालचाली, अभियांत्रिकी संचालक नेमला जाणार, तसेच ॲग्रो I T सेलची सुद्धा निर्मिती होणार. ॲग्रो I T sale हा शेतकऱ्यांविषयी आणि इतर योजनांविषयी सर्वांना माहिती देणार. पाणी फाउंडेशनच्या भागोदय शेतकरी गटाला पहिला पुरस्कार. राज्यातील शेतकरी, महिला गट, शास्त्रज्ञ, अधिकारी यांचा सन्मान पाणी फाउंडेशनच्या या शेतकरी गटाला पुरस्कार देऊन त्यांनी केलेला आहे. निर्यात शुल्क रद्दच्या निर्णयानंतर कांदा दर सुधारण्याची अपेक्षा, तर सरासरी प्रति क्विंटल तेराशे रुपये दर मिळाला, तर काही ठिकाणी जैसे थे म्हणजेच तोच दर ठिकाणी पाहायला मिळाला. पुणे बाजार समितीत वाहतूक कोंडी कायमच. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरक्षा एजन्सी तुझी की माझी यावरून वाद चालू असताना वाहतूक कोंडी मात्र नेहमीचीच दिसून येत आहे. अनुदानित नीम कोटेड युरियाचा अवैध औद्योगिक वापर. शेती वापरासाठी असलेला अनुदानित कोटेड युरिया उद्योग प्रमाणात वापरण्याची प्रकार तालुका दिंडोरी येथे उघडकीस आलेला आहे. त्यामुळे शेतकरी हैराण झालेला आहे. आळेफाटा येथील शेतकऱ्यांचे कांदा बियाणे बनवण्याकडे कल. आळेफाटा परिसरातील शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी कांद्याचे बियाणे टाकलेले असून ते आता बीजोत्पादनासाठी लावलेले कांदे अशा अवस्थेत दिसत येत आहेत. साडेतीन लाख हेक्टरवर उन्हाळी पिकांची पेरणी मार्चमध्ये सरासरी ओलांडली. गतवर्षीपेक्षा ऐंशी हजार हेक्टर पीक वाढले. राज्यात एकीकडे पाण्याची समस्या असताना तसेच उन्हाच्या झळा बसायला असताना उन्हाळी पिकांची पेरणी मात्र शेतकरी जोरदार करताना दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आहे. सौर ऊर्जेच्या हट्टहासाचा शेतकऱ्यांना मोठा फटका. साधन सामुग्री बसूनही अडचणी. ऐन उन्हाळ्यात दीड हजार शेतकऱ्यांपुढे समस्या. शेतकरी त्या समस्या सोडवणार का? तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.